आपण 20चा पाढा सर्वजण कसे मजेत, हा, तर आज आपण आनंदात राहूनच अभ्यास करायचा. तर 20चा पाढा घेणार आहोत, ते पण मी पाड्यासोबत तुम्हाला सोपा आहे म्हणून मी फक्त गुणाकाराचा आपण बेसिक झिरो कसा घ्यायचा असतो हे सांगणार आहे. हा, चला बघा इथं पहिलं 0, 20 1 20, इथं आपण 0 घेतलं. हा, तर 20 1 20 किती, 20 1 20च आलं. 20 गुणिले 0 ला 0च असतं, पण 20 1 20, मग हे आपले 20 झालं, मग 20 झाले 200. तर आता इथं मी 0 लिहिला, कट करतो तुम्हाला कन्फ्युजन. 20 गुणिले 9, हा असं करा किंवा ह्या 0 न 9 ला करा. हा, तर काय करायचं, 0 गुणिले 9 किती येत आहे पहिल्यांदा 0च. हा, कारण मी 0च्या नियमामध्ये सांगितले पहा, 0 न कोणत्याही संख्येला गुणलं की 0च येतं. मग 9 गुणिले 0 0 आलं. 9चा पाढा 2 पर्यंत म्हणायचा, 92 18. तसंच 8 न गुणिले 0 किती येतंय सांगा तुम्ही, इथं 2 गुणिले 8 16, पुन्हा 2 0 गुणिले 7 सांगा तुम्ही किंवा लिहा तुम्ही वहीवर सराव करा तुमच्या. पुन्हा 2 गुणिले 7 14, पुन्हा 2 गुणिले 0 2 नाही 0 गुणिले 6 0 आलं. 2 गुणिले 6 पुन्हा किती येतंय 12. पुन्हा 2 गुणिले 5 आधी 0 घ्या तुम्ही, हा 10 आलं. पुन्हा 2 गुणिले 0 नाही 4 गुणिले 0 0 आलं. पुन्हा 4 गुणिले 2 8 आलं. पुन्हा 20 गुणिले 3 हे तर तुम्ही करा, कमेंट बॉक्समध्ये करा. 20 गुणिले 2 तुम्ही करा. आणि 20 ह्या 1 न 0 ला गुणलं 0च आलं. मग तसंच 1 न 2 ला गुणलं की 2च येत असतं, कारण काय असतं 1 न कोणत्याही संख्येला गुणा 2च येतं. तर अशा प्रकारे तुम्ही 20चा पाढा तयार केला. यासोबत गुणाकारही घ्यायचं शिकलो आपण. 0 कसं घ्यायचं कळालं का? हा, ह्या कधी पण कोणत्या पण संख्येनं 0 ला गुणलं का 0 येतं, एवढा लक्ष नियम ठेवा. आपण प्रत्येक ठिकाणी 0 घेतला आणि ह्या संख्येला डाव्या बाजूच्या ह्या 4 न 2 ला गुणलं, बेग बेग 2 4 4 4 4 2 8, इथं 8 लिहिलं. तसंच इथं 1 न कोणत्याही संख्येला गुणलं की तीच संख्या येते. मग 1 न 0 ला गुणलं का 0 आलं, हा आपल्या नियमाप्रमाणे. आणि 1 न 2 ला गुणलं 2च आलं. मग आता इथं जर मी 5 गुणिले 1 लिहिलं तर किती येईल, 5च येईल. जर 5 गुणिले 0 लिहिलं तर किती येईल, कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अभ्यास कसा आनंदात आणि मजेत करायचा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, तुम्ही पाहिला त्याबद्दल खूप खूप आपला कृतज्ञ आहे.